नमस्कार मित्रांनो, आपण जो मागे व्हिडिओ बनवला होता की साइन कॉस टॅन म्हणजे हा त्रिकोणमितीय जो टेबल आहे हा शॉर्टकटने कसा बनवायचा तो आपण बघितला. आता त्या टेबलनुसार आपल्याला टेबल लक्षात न ठेवता साइन कॉस टॅनचे जे गणित आहेत ते सोडवायचे कसे शॉर्टकटने ते आज सांगणार आहे. बघा, प्रश्न छत्रपती संभाजीनगर कारागृह 2024 आत्ता झालेल्या पेपरमध्ये आलेला प्रश्न आहे. बघा काय प्रश्न आहे, 2 टॅन 45 डिग्री प्लस कॉस 30 डिग्री वजा साइन 60 डिग्री. हा जो प्रश्न आहे हा छत्रपती संभाजीनगर कारागृहाला आता या वर्षीचा प्रश्न आहे. हा प्रश्न या शॉर्टकटनुसार आपण कसा सोडवणार ते बघा. मी तुम्हाला सांगितलं शॉर्टकट बघा काय होता, एल आर एल छेद 4 4 आर या शॉर्टकटने आपला हा प्रश्न सोडवायचा आहे. मग मी सांगितलं होतं की एल छेद 4 हा साईनचा फॉर्म्युला आहे, आर छेद 4 हा कॉसचा फॉर्म्युला आहे आणि एल छेद आर हा टॅनचा फॉर्म्युला आहे. मग या शॉर्टकटने आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. मग आता 2 टॅन 45, 2 आणि टॅनच्या मध्ये काहीच नाही म्हणजे 2 हा टॅन 45 ला काय आहे तर गुणिले आहे, म्हणून 2 गुणिले. आता टॅन 45 ची टेबल मधली व्हॅल्यू आपल्याला माहित नाही, शॉर्टकटने काढायची. मग टॅन म्हटलं की टॅनचा फॉर्म्युला बघा वरती आहे एल, एल म्हणजे डाव्या बाजूला किती डिग्रीच्या, 45 डिग्रीच्या डाव्या बाजूला किती डिग्री आहे मोजा, 1 आणि 2, 2 डिग्री आहेत म्हणून इथे घेतला 2 छेद टॅनच्या छेदामध्ये म्हणजे आर मध्ये किती डिग्री 25, 25 डिग्री आर, 25 डिग्रीच्या उजवीकडे किती डिग्री आहेत 1 आणि 2, 2 डिग्री म्हणून छेदामध्ये 2, 2 न 2 ला भाग जातो, इथे येतो 1, प्लस आहे म्हणून इथे घेतलं प्लस. आता आपण टॅनची जी किंमत आहे टेबल मधली ती टॅन 45 ची किंमत किती आली आपली 1 आली. आता पुढे प्लस कॉस 30 दिले, कॉसचा फॉर्म्युला काय आहे आर छेद 4, आर म्हणजे उजव्या बाजूला किती डिग्रीच्या, 30 डिग्रीच्या उजव्या बाजूला किती डिग्री आहे बघा, 1 2 आणि 3, 3 डिग्री आहेत म्हणून घेतले 3. छेदामध्ये कॉसच्या फॉर्म्युला छेदामध्ये किती आहेत 4 म्हणून घेतले 4 वजा पुढे बघा काय दिले साइन 60 डिग्री, साइनचा फॉर्म्युला काय आहे एल छेद 4 म्हणजे साइन 60 डिग्रीच्या एल म्हणजे कुठं डावीकडे, 60 डिग्रीच्या डावीकडे बघा किती डिग्री आहेत 1 2 आणि 3 म्हणून 3 छेद किती आलं 4. आता बघा हे जे 3 छेद 4 आहे हे अधिक आहेत, हे 3 छेद 4 काय आहेत वजा आहेत, अधिकला वजा कट होतात आणि 2 गुणिले 1 आपलं उत्तर येतं 2, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपलं काय येतं उत्तर येतं. अशा पद्धतीने आपण या शॉर्टकटनुसार साइन कॉस टॅन जो त्रिकोणमितीय टेबल आहे त्याचे जे गणित आहेत ते आपण अशा पद्धतीने कमी वेळामध्ये टेबल पाठ न करता सोडू शकतो. धन्यवाद.